पैठणी ही केवळ साडी नाही, ती एक परंपरा, संस्कृती आणि महाराष्ट्राचा आत्मा आहे. पैठणीचे काही ठराविक पारंपरिक प्रकार आहेत, जे डिझाईनवर नाही तर विणीच्या प्रकारावर आधारित आहेत, जे प्रत्येक साडीप्रेमी स्त्रीला माहिती असायलाच पाहिजेत. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बांगडी मोर पैठणीचं सगळ्यात प्रसिद्ध प्रकार. पदरावर दोन मोर समोरासमोर बांगडीच्या आकारात बसवलेले असतात. हा प्रकार खूप गुंतागुंतीचा आणि वेळखाऊ विणकाम असतो. पूर्वी फक्त राजघराण्यात वापरली जायची. आष्टी मोर बांगडी मोरपेक्षा वेगळा. यात मोराचा आकार मोठा आणि एका बाजूने दाखवलेला असतो. ही डिझाईन गुजरातशी थोडीशी सादृश्य आहे, म्हणून हिला आसावली टच म्हणतात. नारळ झाड या प्रकारात पदरावर झाडाच्या आकारातील मोठी डिझाईन असते, नारळाच्या झाडासारखी. साधारणतः हिरव्या गुलाबी रंगात जास्त आढळते. कमळबाग संपूर्ण साडीवर कमळाची बाग असल्यासारखे डिझाईन विणले जाते. प्रत्येक बुट्टा स्वतंत्र विणावा लागतो, म्हणून ही साडी फार कष्टाची. तुकाराम पान साधी पण पारंपरिक. तुळशीच्या पानासारखे बुट्टे साडीवर विणले जातात. पूर्वीच्या काळी गुरुकुल किंवा धार्मिक स्त्रियांसाठी ही साडी तयार केली जायची. हंस पैठणी पदरावर किंवा साडीवर हंस विणलेला असतो. हंस म्हणजे शुद्धता आणि सौंदर्याचं प्रतीक, त्यामुळे ती एक सात्विक पैठणी समजली जाते. अशरफी पैठणी या साडीमध्ये बुट्ट्यांचा आकार सोन्याच्या अशरफीसारखा असतो. सोज्वळ, सुबक आणि परंपरेचा उत्तम नमुना. अष्टकोनी पैठणी साडीवर अष्टकोन म्हणजे आठ कोनांच्या आकृती विणलेल्या असतात. ही गुंतागुंतीची पण अत्यंत सौंदर्यपूर्ण वीण आहे. रुई फूल पैठणी रुईच्या फुलासारखे छोटेसे बुट्टे साडीभर असतात. ही पैठणी एकदम नाजूक आणि गोड वाटते. कमी झगमग नको असेल तर ही सर्वोत्तम. लक्ष्मीचं पान पारंपरिक पैठणीचा आणखी एक प्रकार. यात देवी लक्ष्मीच्या पानाची आकृती पदरात दिसते. सणवार, पूजा अशा प्रसंगांसाठी खास विणलेली असते. तर हे होते पैठणीचे दहा पारंपरिक लोकप्रिय प्रकार. डिझाईन नाही तर परंपरेची साक्ष. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील सुंदर अशा या पैठणी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.